सोलापुरातील अक्कलकोट MIDC मध्ये सेंट्रल कापडाच्या कारखान्याला भीषण आग लागली आहे. पहाटे 2 वाजता ही आग लागली. अद्याप दुपारी 2 वाजलेले असले तरी आग नियंत्रणात आलेली नाही. 100हून अधिक पाण्याच्या टँकरचा मारा करून देखील आग आटोक्यात आलेली नाही. या ठिकाणी मोठी गर्दी जमली आहे. आपण ही दृश्य राजनीती चॅनलच्या माध्यमातून पाहत आहात. दक्षिण सोलापूरचे आमदार सुभाष देशमुख यांनी घटनास्थळाची पाहणी केली. या आगीत 3 जणांचा मृत्यू झाला आहे. आगीत आणखी 5 जण अडकल्याची माहिती मिळत आहे. पहाटे 3 वाजता लागलेली आग दुपारी 1 वाजलेले असले तरी अजून नियंत्रणात आलेली नव्हती. अग्निशमन दलाचे जवान आगीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न करत आहेत. या दरम्यान जवानांनी 2 भरलेल्या गॅसच्या टाक्या आगीतून बाहेर काढल्या. ही घटना बघण्यासाठी लोकांची मोठी गर्दी जमलेली आहे. आपण ही दृश्य राजनीती चॅनलच्या माध्यमातून पाहत आहात.
सातत्यानं अशा दुर्दैवी घटना घडत आहेत. मागच्या काळामध्ये उद्योगमंत्र्यांनासुद्धा मी कानावर घातलेलं होतं, किंबहुना ऊर्जा मंत्र्यांनीसुद्धा आता मला असं वाटतं की लक्ष घालण्याची गरज आहे. सातत्यानं शॉर्ट सर्किटच्या ह्याच्यामुळं ह्या दुर्घटना घडत आहेत. एकतरी रस्त्याची दुर्दशा आहे. तात्काळ अग्निशामकच्या गाड्यासुद्धा ज्या ठिकाणी दुर्घटना घडती त्या ठिकाणी जाऊ शकत नाहीत आणि म्हणून आपण महापालिकेच्या मार्फतसुद्धा रस्त्याचं करतोय. माननीय मुख्यमंत्री महोदयांनासुद्धा या बाबतीमध्ये रस्ते चांगले करून द्यावेत, रुंदी जास्तीत जास्त करून द्यावी, कारण MIDCमध्ये रस्ते नाहीत, लाईटची दुर्दशा दिसायला लागलेली आहे.